नमस्कार. मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा 2025ची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. परीक्षेबद्दलची माहिती आपण घेऊयात. मंथन परीक्षा ही महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व वर्गांसाठी ही परीक्षा घेण्यात येते. मराठी, इंग्रजी व सेमी इंग्रजी माध्यमाचे सर्व विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. परीक्षेचे फायदे पाहूयात. पाचवी व आठवी scholarship म्हणजेच शिष्यवृत्ती परीक्षा, navodaya परीक्षा, सैनिकी स्कूल परीक्षा, NMMS परीक्षा व MPSC, UPSC सारख्या सर्व शासकीय स्पर्धा परीक्षांसाठी मंथन परीक्षेचा उपयोग होतो. तसेच time management skill, observation skill, logical thinking आणि डिसिजन मेकरशिप या क्वालिटीज डेव्हलप होण्याकरता देखील या परीक्षेची मदत होते. परीक्षा फॉर्म भरण्याची मुदत 15 सप्टेंबर 2024 पर्यंत असणार आहे. त्यानंतर लेट फी सकट फॉर्म भरण्याची मुदत ही 30 सप्टेंबर 2024 पर्यंत राहील. परीक्षा ही रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात येईल व परीक्षेचा निकाल 29 मार्च 2025 रोजी जाहीर केला जाईल. परीक्षेचे वेळापत्रक: इयत्ता पहिली व दुसरीसाठी एक पेपर असेल. वेळ असणार आहे दुपारी 12 वाजेपासून तर 1:30 वाजेपर्यंत व इयत्ता तिसरी ते आठवीसाठी दोन पेपर असणार आहेत. 12 ते 1:30 वाजेपर्यंत पहिला पेपर आणि 2:30 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत दुसरा पेपर. परीक्षेचे वैशिष्ट्य: संपूर्ण महाराष्ट्रात परीक्षा केंद्र हे उपलब्ध आहेत. तसेच परीक्षा ही संपूर्णपणे पारदर्शक पद्धतीने आयोजित करण्यात येते व संपूर्ण संगणकीय प्रणाली म्हणजेच कम्प्युटराइज चेकिंग आपल्याला येथे मिळते. विद्यार्थ्यांनी सोडविलेल्या उत्तरपत्रिकेची कार्बन कॉपी लगेच विद्यार्थ्यांना देण्यात येते. तसेच हॉल तिकीट, मार्कशीट व उत्तरपत्रिका या सर्व प्रिंटेड असणार आहेत. परीक्षा झाल्यानंतर 48 तासाच्या आत वेबसाईटवर आन्सर की म्हणजेच उत्तरसूची ही उपलब्ध असणार आहे. तसेच विद्यार्थ्यांनी सोडवलेली उत्तरपत्रिका देखील आपल्याला वेबसाईटवर बघता येईल. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येते आणि गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिके व स्मृतिचिन्हे म्हणजेच ट्रॉफी देण्यात येते. परीक्षेची पद्धत पाहूयात. परीक्षा ही MCQ म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन या पद्धतीमध्ये आयोजित करण्यात येते. म्हणजेच प्रश्नपत्रिकेत विचारलेल्या प्रत्येक प्रश्नासोबत चार पर्याय आपल्याला दिलेले असतात. त्यातून योग्य उत्तर असलेला पर्याय आपल्याला निवडायचा असतो. उत्तरपत्रिकेत असणाऱ्या त्या पर्यायासमोरील वर्तुळ म्हणजेच सर्कल छायांकित करायचे असते, म्हणजेच त्याला आपल्याला डार्क करायचे असते. तीन प्रकारच्या मेरिट लिस्ट जाहीर करण्यात येतात. सर्वात पहिली आहे राज्यस्तरीय मेरिट लिस्ट. यामध्ये एकूण 5 क्रमांकांना बक्षीस दिले जाते. त्यानंतर असते विभागस्तरीय मेरिट लिस्ट, यात देखील 5 बक्षिसे काढली जातात व त्यानंतर असते केंद्रस्तरीय मेरिट लिस्ट, यामध्ये विद्यार्थी संख्येनुसार बक्षिसे काढली जातात. आता आपण प्रश्नपत्रिकेचे स्वरूप पाहूयात.
इयत्ता पहिली व दुसरी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम या विद्यार्थ्यांसाठी फक्त एक पेपर असतो, ज्यामध्ये विभाग 1 भाषा मराठी या विषयावर एकूण 15 प्रश्न विचारले जातात. विभाग 2 यामध्ये गणित या विषयावर 25 प्रश्न विचारले जातात. विभाग 3 इंग्रजी या विषयावर 10 प्रश्न विचारले जातात आणि विभाग 4 बुद्धिमत्ता चाचणी यासाठी 25 प्रश्न विचारण्यात येतात. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असतात. इयत्ता तिसरी ते आठवी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम यामध्ये एकूण 2 पेपर असतात. पहिल्या पेपरमध्ये विभाग 1 भाषा मराठी यामध्ये 25 प्रश्न असतील. विभाग 2 गणित यासाठी 50 प्रश्न असतील. दुसऱ्या पेपरमधील पहिला विभाग इंग्रजी यावर 25 प्रश्न असतील. विभाग 2 बुद्धिमत्ता चाचणी यावर 50 प्रश्न असतील. आता इंग्लिश मीडियमची माहिती घेऊयात. पहिली आणि दुसरी इंग्लिश मीडियमसाठी एकच पेपर असेल. पार्ट 1 इंग्लिश यावर 25 प्रश्न असतील. पार्ट 2 मॅथमॅटिक्स यावर देखील 25 प्रश्न असतील आणि पार्ट 3 इंटेलिजन्स टेस्ट यामध्ये देखील 25 प्रश्न विचारण्यात येतील. इयत्ता तिसरी व चौथीसाठी देखील 2 पेपर असतील. Paper 1 part 1 English language A यात 25 प्रश्न असतील. पार्ट 2 मॅथमॅटिक्स यामध्ये 50 प्रश्न विचारले जातील. Paper 2 part 1 English language B साठी 25 प्रश्न विचारले जातील आणि पार्ट 2 इंटेलिजन्स टेस्ट यासाठी 50 प्रश्न विचारले जातील. इयत्ता पाचवी ते आठवी इंग्लिश मीडियम यात देखील 2 पेपर असतील. Paper 1 part 1 English language 25 प्रश्न, पार्ट 2 मॅथमॅटिक्स 50 प्रश्न, पेपर 2 पार्ट 1 मराठी 25 प्रश्न, पार्ट 2 इंटेलिजन्स टेस्ट 50 प्रश्न. तर अशा प्रकारे मंथन राज्यस्तरीय परीक्षा ही पूर्ण महाराष्ट्रात कंडक्ट केली जाते. प्रत्येक जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये मंथन परीक्षेची केंद्र उपलब्ध आहेत. तेथील कोऑर्डिनेटरला संपर्क साधून आपण आपला प्रवेश निश्चित करू शकता. जर तुमच्याकडे आपल्या केंद्राच्या कोऑर्डिनेटरचा मोबाईल नंबर नसेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण माहिती घेऊ शकता. परीक्षेबाबतीत पालकांचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये देखील लिहू शकतात. स्पर्धा परीक्षेची तयारी ही फक्त शालेय शिक्षणासाठी नाही तर दैनंदिन जीवनामध्ये देखील विद्यार्थ्यांसाठी फायद्याची ठरते. हे लक्षात घ्या आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा मंथन राज्यस्तरीय परीक्षेसाठी. परीक्षेबाबत प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कशा प्रकारचे असते हे बघण्यासाठी वर येणाऱ्या लिंकवर क्लिक करून गेल्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका देखील आपण पाहू शकतो.